एक सांबार मसाला पण घेतो. ब्लॅक मँगो पिकल असंही काहीतरी आहे.
उत्तपम, इडली, रसम वडा, सादा डोसा, दो पानी वडा.
मी पण शॉपिंग केलं.
500.
आता चिन्मयला काय उत्तर द्यावं मला कळत झाली ती लाल खान, सैफ अली खान असे वगैरे शॉपिंगला येतात.
आता 30 रुपये डिस्काउंट द्या.
तर हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आता थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. तर सगळ्यांच्या आवडीचं फूड म्हणजे काय असतं? South Indian food. म्हणजे मी कुणालाही विचारलं ना तरी सगळे सांगतात हा मला इडली खायला आवडते, मला डोसा खायला आवडतो. तर तेच खायला मी जाणार आहे माझ्या कझिन चिन्मय दीदी या सगळ्यांबरोबर. आणि तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघा, कारण की आम्ही खूप मजा पण करणार आहोत. आमच्या काय म्हणतात इंटरनल गप्पा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्यापर्यंत खूप छान छान व्हिडिओ मी आणणार आहे. हा कॅन्डिड व्लॉग आहे त्यामुळे हाही तुम्हाला आवडेल, कारण की यामध्ये मी दाखवणार आहे साऊथ इंडियन फूड आणि तेही कॅफे मद्रासचं. केवढं मोठं नाव आहे कॅफे मद्रास हे तुम्हाला माहितीच असेल. तर खूप छान व्लॉग होणार आहे, त्यामुळे पूर्ण बघा. हा हा तर आता आम्ही कॉफी पितोय, आलोय कॅफे मद्रासला. पण प्रॉब्लेम असा आहे की इथे तुम्ही बघत असाल तर खूप खूप वेटिंग आहे आणि खूप वेळ थांबायला लागणार आहे. त्यामुळे मग एक कॉफी घेऊन सुरुवात करूया, म्हणजे एनर्जी तेवढीच टिकून राहील म्हणून मग आम्ही चौघांनी कॉफी घेतली. आणि दीदी ॲज युजल मी सांगितलं होतं आधीच्या ब्लॉगमध्ये कोल्ड कॉफीची फॅन असल्यामुळे तिने कोल्ड कॉफीच घेतली आहे. आता आमचा नंबर यायला साधारण अर्धा तास आहे, तर या कॉफीवर कसे सस्टेन होतोय बघूया. पण खाणार तर भरपूर आहोत आम्ही. आणि ते काय पीनट चटणी. आता वेळ घालवायचं तर काहीतरी करायला लागणारच ना. तर मग डेली ब्लॉगसाठी मी म्हटलं जरा चटण्या वगैरे घेऊया. अजून काहीतरी दिसलंय मानसीला. काय आहे हे? कोणतं स्पायसेस आहे वहाँ पे? ब्लॅक मँगो पिकल असंही काहीतरी आहे. इसका टेस्ट नहीं मिल सकता ना ट्राय करने को? टेस्ट करून बघता आलं पाहिजे ना ऍक्च्युली. टेस्ट कर सकते हैं इसका, छोटा कुछ सॅम्पल है. सॅम्पल नाही आहे, रिस्क आहे. ही हे घेते मी पोडी चटणी आणि सांबर. हा पोडी मसाला, मला एक पोडी मसाला आणि सांबर.
डालेंगे एक फिल्टर कॉफी।
हाँ ओके
3 चम्मच डालने के बाद एक ढक्कन लगाने का। ये लगाने के बाद है ना, छोटा सा गिलास गर्म पानी लेने का एकदम।
ओके.
हाँ, इसके ऊपर आराम से छोड़ देने का।
अच्छा, ऊपर से डालना है
जी, इसके ऊपर छोड़ देने का। छोड़ने के बाद है ना, ढक्कन लगाने का। ढक्कन पूरा बंद नहीं करना, थोड़ा ओपन रखने का। ये 15 मिनट रखना है, 15।
गैस पे
गैस में नहीं मैडम, गर्म पानी डाल दिया ना, डाल के भांडे खराब करेगा।
सिर्फ? अच्छा अच्छा, ओके ओके.
ये 15 मिनट कर डाल रख देने का ऐसा।
खराब करेगा.
गैस में बिल्कुल हाथ नहीं लगाना उसको।
ओके ओके
गर्म पानी डालने का एकदम हॉट। इसको डालने का, 15 मिनट रखने का।
ओके.
15 मिनट बाद में इसको ट्विस्ट करने का।
चूज करने के बाद ब्लैक कॉफी आएगा आपको.
ओके.
दूध और शुगर गर्म करने का. आपको कॉफी कैसा मांगता है, लिक्विड स्ट्रॉन्ग मांगता है, लाइट मांगता है, इसमें डालने का. सिर्फ ब्लैक कॉफी करने का आपको.
ओके.
उसमें हॉट वाटर डालने का, ब्लैक कॉफी हो जाएगा.
काय वाटतं, घेऊया?
केवढ्याला आहे? त्याच्यावर आहे.
कितने का है?
650.
650.
तो आतमध्ये स्टील आहे मॅडम, आतमध्ये स्टील आहे, बाहेर से गोल्डन कलर आहे.
हा,
अच्छा.
ह्याला 400.
अच्छा. आणि हे 400 आणि ते 650. काय करूया? फॅन्सी आहे,
400च घेऊ, उगीच कशाला गोल्डन कलर.
फॅन्सी आहे ना, गरज पण आहे ना.
नाही, काय कशाला फिल्टर कॉफी
मसाला.
हो ना, आम्ही इन्स्टंटच कॉफी पितो आणि मी काही एवढं, आणि मला ते कॉफी मशीन घ्यायचंय.
आपण अशी कुठे पितो.
हा, नको नको, आपल्याला कॉफी मशीन, पॉड्स वालं कॉफी मशीन घ्यायचंय, त्यामुळे हे नको, कॅन्सल.
ठीक आहे. काय एवढी बिचाऱ्यांनी माहिती दिली, व्हिडिओचं ड्युरेशन वाढलं.
नाही, बट will एकटी बसून काय करतेयस ग दीदी?
विचार,
कसला विचार करतेयस?
भरपूर विचार चालू.
कसले विचार करते? आता मुंबईत आलीयस माझ्याकडे, तर कशाला विचार विचार? दीदी, दीदी ब्लॅक झाली 2 मिनिटं. काय बघत होतीस असं? आम्ही जाऊन तिथे शॉपिंग केलं, तुला नाही करायचं काही?
खाण्याचं केलं जे कोणी खात नाही,
सिसिमी सीडची चिक्की आहे तिकडे.
असलं काही खात नाही आम्ही.
तिळाची ग चिक्की, सिसिमी सीड.
आम्हाला जंक फूड आवडत.
अगं ब्लॅक तिळाची चिक्की आहे आणि हे जंक आहे बर का.
हो, मग तेच सांगितलं, आम्हाला जंक फूड आवडत.
दीदी म्हणते तिळाची चिक्की ही जंक आहे.
हो, कारण त्याच्यात साखर असते.
साखर नाहीये, गुळाची आहे.
तर केक संपला का
You don't know that.
हो, केक
फ्रीज मधला? तर ते आईस्क्रीम काय ते परवा खात होतं ते व्हिडिओ रेफरन्सेस, व्हिडिओचे रेफरन्सेस आईस्क्रीम वाचा वाचा खाल्ले चमच्यानी, त्याचं काय तिळाची चिक्कीमध्ये साखर असते ना.
But that is ते, पण ते थिओब्रोमाचा होता. That is healthy. That is for acidity. You don't know that. That is completely for acidity.
आम्हाला वरती दिलंय टेबल, तर we have to duck down. ए, इथे लागेल. हा,
प्रशस्त आहे, प्रशस्त जागा.
एक बार पूरा रिपीट करो ना ऑर्डर.
ऑर्डर रिपीट
एक मसाला डोसा, एक नीर मसाला, दो तुप्पा पुड़ी डोसा, एक घी पूड़ी दो, घी पूड़ी दो, इडली एक है, शीर एक, वन उत्तपम, इडली, रसम वड़ा, सादा डोसा, दो पानी बोतल.
हा, Okay, thank you. दिलं दिलं, थंड पाणी दिलेलं आहे.
ठीक आहे, ते पाणी पी, थंड होईल.
हा, थंड. मयूर, तू आमच्याशी का नाही रे गप्पा मारत आहे?
Ginger lemon क्या आता है?
नहीं, क्या करना है?
मयूर फक्त एवढा करतो, नाहीतर मयूर इतका बडबड करत असतो.
लिंबू पाणी असतं त्यांचं.
पण आम्हाला टेक्निकल बोलायला आवडतं. हा, मयूरकडे कोणीही त्याचा ना Instagram:- ID मी टाकते, तिथे
जिंजर लेमन वाला चालेल.
शून्य शिखर.
जा. जर तुम्हाला काही टेक्निकल फॉल्ट म्हणजे झाला असेल तुमच्या कम्प्युटरमध्ये, प्रॉडक्ट रिलेटेड काही रिसर्च हवं असेल, शिवाजी महाराजांचे असं ते नाही, शून्य शिखर बद्दल आपण नंतर बोलणार, पण असं काही टेक्निकल गोष्टींचे लोचे झाले असतील तर या माणसाला कॉन्टॅक्ट करायचा.
प्रॉडक्ट. शिवाजी महाराज, शिवाजी महाराज.
हा आमच्या फॅमिलीचा लाईफ सेवर आहे. मोबाईल बिबाईल हरवले की आम्ही शोधून काढतो, कुठे गेले शोधून काढतो.
माणसं हरवली तरी आम्ही शोधून काढ.
त्यांच्या फॅमिलीचं सुंदर पिचाई येतो.
हा, आमच्या फॅमिलीचा सुंदर पिचाई आहे हा. तर मी Instagram:- ID याचं टाकणार आहे, जर कोणाला काही मदत हवी असेल तर याला कॉन्टॅक्ट करा.
नक्की नक्की नक्की.
मग खूप चांगली आणि सुंदर आणि विदाऊट इगो मदत करतो असा आमचा मयूर आहे. हा fun fact about this vlog is आज आहे होळी, सॉरी आज आहे होळी आणि आज आम्ही दोघं एकाच दिवशी एकाच वर्षी जन्माला आलोय. इयर नको सांगायला, नाहीतर वय कळेल, पण त्याच्या पांढऱ्या दाढीवर जाऊ नका, मी लहान आहे,
3 तास.
3 तासाने लहान आहे मी, 3 तासाने. आणि त्याचं लवकर केस पांढरे व्हायला लागलेत, नाहीतर आम्ही एवढे म्हातारे नाही आहोत. आणि आम्ही एकाच दिवशी जन्माला आलोय.
शिमगा शिमगे दिवशी.
हो, आम्ही बोंबाबोंब करत जन्माला आलो. ओके, तर आम्ही शिमग्याचे आहोत, 21 मार्चचे आहोत दोघंही. आणि हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, मावस भाऊ, त्यामुळे तो सकाळी 6ला नाही 5ला जन्माला आला आणि मी 8:16ला जन्माला आले.
8:16.
तर आम्ही एकाच दिवशी जन्माला आलोय. एनिवे, गप्प बस अरे यार, काहीतरी मी प्रोडक्ट खूप अरे छळतात. हे बघ, ही पण त्याच्यामध्ये सामील झाली. ही त्याची बायको, ही Mansi Jadhav, हिचाही Instagram:- ID मी टाकणार आहे.
अच्छा, जे आहे ते आहे.
ही पण खूप त्रास देते, पण खूप छान गोड मुलगी आहे आणि माझ्या भावाला खूप सांभाळून घेते. चार्जेस आहे नो का?
नो, पूर्ण फ्री झाले आता for certain period of time.
Pineapple.
Too good.
Very nice, very nice. काय केलं यार, काय केलंय हे.
थांब. आवडला?
तुम्ही आलाय इथे?
खूप मस्त,
एक नंबर, खूप भारी आहे.
खूप भारी आहे.
अंशुमननी मागवली आहे माझ्यासाठी इडली. तर मी इडली कधी फसू शकत नाही.
11 11.
11 11 हे
मॅनिफेस्ट हे सेम आपण ताजमध्ये.
यम्मी.
चालू कर.
रस्सम वडा, रस्सम वडा, रस्सम कमाल आहे.
खूप भारी आहे.
कसा आहे डोसा?
Masala dosa is good.
Good ना दीदी? परवाच्या दिवशी आम्ही मॉलमध्ये गेलेलो तेव्हा अजिबातच तिला डोसा आवडला नव्हता. बिचारीचा मूडच ऑफ झाला. आता हे चिन्मयची आता मीटिंग आहे, त्यामुळे आम्ही कंटिन्यू करतोय आणि मानसीचा शिरा आम्ही शेअर करतो. चांगला आहे, मस्त आहे, पण पायनॅपल कमी लागतोय पण त्याच्यात लागलं.
नाही लागतो मला सगळ्या गोष्टी.
तर खाऊन झालेलं आहे. बिल आलंय 1021, भरपूर खाऊनही. तर आता बिल पे करतो आणि मग कुठे जातो हे मग मी तुम्हाला नंतर दाखवते. पण खूप भारी होतं आणि आम्ही खूप मज्जा केलेली आहे. आता बिल करतो पे पटापट आणि बाहेर जातो. आता सुट्टी आहे तर माझ्या फेवरेट ठिकाणावरून म्हणजे बॉम्बे सॅलड कंपनी मधून सॅलड मी घेतलंय आणि चिन्मयला पण लवकर जायचंय, त्यामुळे चिन्मय निघतोय.
बॉम्बे सॅलड कंपनी.
चिन्मय आजकाल माझ्याबरोबर टाइमच स्पेंड करत.
बुकेच मारे मला जायचं, तर मी काय करू? तुला सुट्टी नाही, मला सुट्टी नाहीये, तुला सुट्टी आहे. आता कसं मॅनेज करायचं?
ठीक आहे, जा तू जा, मी घरी जाऊन एकटी सॅलेड खाईन आणि दीदी माझ्याकडे बघत बसेल. मानसी आत गेली ती. तुझी आली आहे कॅब तर तू पळ आणि आम्ही आता खूप मजा करू ती तू व्लॉग मध्ये बघ.
कळतो.
हा
डन. अहो काय.
ठीक, बाय. ट्राय करणार आहेस?
माहिती नाही मला.
छान दिसेल पण तुला, ट्राय कर एकदा.
टाईट पाहिजे पण हा लूज होतो.
मग याच्या पण
ऑर्डर करून भेटेल ना.
त्याच्यात एक स्मॉल साईज असेल तर.
हे स्मॉलच आहे मॅडम, हे पूर्ण स्मॉल.
आम्ही आलोय आता फिरत फिरत विद्यार्थीला, कारण की दीदीला शॉपिंग करायचं होतं आणि आता बँड्रात आलोच आहोत तर सॅलड घेतलं तर मग कपडे पण घेऊया, तसं जरा चाललंय त्यामुळे. हा काय प्रॉब्लेम आहे
पण मला ते माहिती नाही घेऊ की नको.
का? इतका छान ड्रेस आहे आणि इतकं छान आहे.
फिटिंग.
नाही तर नको घेऊ, काही प्रेशर नाही करणार तुला. तुला पॅन्ट्स आवडलं तर तुझ्या नादाने मी ऍटलिस्ट पॅन्ट तरी घेतली आहे.
हो, जॅकेट्स आहे का?
हा आहे.
आमची मॉडेल तयार होतीये, जिचं शॉपिंग संपतच नाहीये.
अगं पण साडी is worth.
घेऊन टाक.
नक्की ना?
हो, याच्यावर ब्लाऊज मी घेते, तू साडी घे.
डन.
एकदाच खाल्लेत तिने.
ताडगोळे खायचे? सोलून घेऊ इथे मस्त.
गोड असते ना?
असं ते असं सांगता येत नाही, पण निघतील गोड.
भेट.
चालेल.
होतंय की नाही?
हे बघ, गाडी बघ.
दीदीला टेन्शन आलं, बिल पे करते ना.
हो मग पैसे गेले माझे.
मग कशाला बोंबलं तेवढं?
मी नाही दोन
चला चला शॉपिंग करू. लिप बाम घ्यायचा होता का दीदी तुला?
यार इथे खादी कुठे मिळतो काय माहित.
जीप रँगलर.
आणि मी पण शॉपिंग केलं.
2500.
आता चिन्मयला काय उत्तर द्यावं मला कळत नाही, पण मी पण शॉपिंग केलेलं आहे.
आता 30 रुपये ते डिस्काउंट द्या.
जाऊ दे, ताडगोळे खाऊया.
पुण्यात हमर साईडला हमर साईड.
ताडगोळेवाल्या आहे बाहेर, मी ती पे करते. तर ताडगोळेवाल्याला आपण सांगूया, दे बाबा 100 रुपयाचे. मला स्विगीला जास्त स्वस्त मिळतात, 120 रुपयाला मिळतात डझन. हे विकतात इथे 200 रुपयाला. आता बार्गेनिंग करून करून मी 150 रुपयाला केले. आता मानसीला खायचे तर आपण खाऊ घालूया ना, आपल्याला आवडतं खाऊ घालायला. तर ताडगोळे. अगं ते सोलायचं असतं, डायरेक्ट खाऊ नको.
ते मग पकड रे.
असं साल काढायचं आणि ते पाणी पडतं त्याच्यातून बाहेर.
हिने नख खाऊन टाकलेत ना, तो सोलता येणार नाही.
अगं बाई, दाताने काढ. बरोबर आता घेतलंय. आणि छान आहेत, मऊ आहेत, सॉफ्ट आहेत.
ते नको, खाली नको टाकू, साईडला
हो, मला ते झालं, मी कचरा करते.
तिथे अख्खी कचऱ्याचा डबा आहे. खाण्याची एक पद्धत असते, ती तिने आतलं पाणी पिऊन घेतलं.
चटकायचं आणि ते खाली पडायचं.
एवढी मेहनत वाया. आणि अतिशय बेचव असतो.
काही बेचव नसतं ते.
आता एकदा खाल्लंय पण मला आठवत नाहीये टेस्ट. अगं शहाळा कसं लागतं शहाळ्याचं?
शाळेला बेचव म्हणते तू.
बघ ना शाळेने किती
ते थोडं गोड तरी असतं, हे गोड तर अजिबात.
घाल घाल.
का खा बाळा खा, येस खा बाळा.
काय म्हणतात रे याला? ऍपल.
Ice apple.
Review दे बरं.
नारळाचं पाणी घट्ट झाल्यावर कसं लागेल?
करेक्ट आहे. कसे लागतात ताडगोळे?
फ्रीज केल्यावर.
आता एंड हा असेल ब्लॉगचा, कारण आम्ही आलोय फूड स्क्वेअर मध्ये. इथे बरेच मोठमोठे हिंदीतले सेलिब्रिटीज येऊन शॉपिंग करतात, ग्रोसरी शॉपिंग किंवा ऑर्गॅनिक फूड किंवा असं बरंच काही काय. तर आता आम्ही आज जाणार आहोत तिकडे. वॅलेला कार दिलेली आहे आणि आता हळूहळू आज जातो आणि बघतो. इथे तुम्ही पाहिलं असेल तर सारा खान, सैफ अली खान असे वगैरे शॉपिंगला येतात. तर असं मी म्हणत या तिघांना शॉपिंगला घेऊन आलेले आहे आणि मग आज जाते मी आणि बघूया आतमध्ये आपल्याला काय फॅन्सी गोष्टी मिळत आहेत बघायला. ए तुझं रॅमेन
मानसी रॅमन
रेडीमेड.
सुशी पण आहे.
अरे सुशीचं पण आहे.
It's ready to cook, ma'am. You have to cook it.
नीचे भी है मैम.
थांबा, वेगवेगळ्या प्रकारचे चीज.
ते म्हणते
नाही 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 नाही, मी सांग.
मग हे दुवांग जाएंगे.
चीज आहे, हे तर मिळतातच. या साईडला प्रीमियम क्वालिटीचे दिसतात मला. वा, ब्री वगैरे. ऊ नाईस. मला ब्री आवडतं ऍक्च्युली, चीज खूप. आणि मला हे पण आवडतं, लिक्विड चीज असतं ते. अमूलचं एक छान येतं. आणि हे इथे कोणते तरी इंटरनॅशनल ब्रँड्स पण आहेत जे आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. नाईस. टोफू दिसतंय पण सध्या. आणि इथे प्रीमियम क्वालिटीचे आहेत फ्रूट. आपण या साईडला जाऊया. सोय मिल्क. इथे आपले नॉर्मल जे मिळतात वाडा कोलम वगैरे, इथे इतक्या फॅन्सी पॅकेजिंगमध्ये केलेले आहेत. खूपच मला मज्जा वाटतेय हे सगळं बघायला. हा ॲक्च्युली खूप मोठा मॉल आहे आणि इथे ऑर्गॅनिक गोष्टी ॲक्च्युली खूप आहेत, त्यामुळे खूप गोष्टी छान छान फॅन्सी गोष्टी बघायला मिळतात मला. याचा एक वेगळा आपण व्लॉग करूया असं मला वाटतंय या मॉलचा, कारण की इथे शूट करणं अलाउड आहे सोफार असं दिसतंय. सो let's go. आम्ही चाललोय वर. वर काय आहे अजून बघताय. चॉकलेट्स आहेत वर. मानसिक खुश झाली आमची गोडी. <laughs> तर आम्ही आता ट्राय करणार आहोत स्पायसी. यांनी आम्हाला सांगितलं स्पायसी सॉस आहे हा, Indian hot sauce.
Indian hot sauce.
अरे मस्त आहे.
Very nice.
Nagin Indian brand this is.
अच्छा, नागिन नागिन.
Nagin Indian hot sauce.
पुढं कुठे येते? ठीक आहे.
अगं खा ते अख्खं खा. मी रडेल.
एकदमच नाही
<laughs> तिखट लाल झाली ती, लाल. बरं, शॉपिंग केलं आम्ही आणि I am really sorry मला ना दाखवता नाही आलं, पण काय प्रॉडक्ट आहे ते मी तुम्हाला सांगू शकते. मी हा ना नागिन नावाचा सॉस घेतलाय, स्पायसी सॉस. आणि मयूर काय रे याचं प्रोनाऊन्सिएशन? गोकू
Goku Meki.
गोचू गोचुजँग.
गोचुंग जँग काहीतरी.
हे मी खूप पाहिलेलं आहे कोरियन फूडमध्ये, ते मला ट्राय करायचं होतं. आणि हा मानसीने आमच्या सगळ्यांसाठी घेतलेलं आहे मॅक्रून्स, आणि तिने तिचं पण घेतलेलं आहे सामान बरंच काय काय, चॉकलेट आहे आणि मिल्कशेक आहे. पण आम्हाला एक फ्री सॅम्पल त्यांनी दिलेलं आहे सॉसचं, ते मी नक्की ट्राय करून बघणार आहे. ही ही.
हे आणि 4-5च गोष्टी आहेत. सॉस त्यातले 2 आहेत आणि एक मिल्कशेक आहे.
सीट बेल्ट आधी लावायचा फक्त.
तर या सगळ्याचे झाले साधारण 1300 रुपये. तर एनिवेज असं सगळं आम्ही शॉपिंग केलेलं आहे आणि आता आम्ही ऍक्च्युली जेवायला निघालोय. तर असा होता माझा आजचा दिवस. आता आम्ही आहोत स्मूरला. स्मूर नावाची एक कॅफेची चेन आहे. तर तिथे येऊन आम्ही लेट लंच केलाय आणि आता दिवस संपत आलाय. दीदी आता गाडी चालवत चालवत मला घरी घेऊन जाणार आहे आणि बस आता एवढंच केलंय. आता मयूर पण चाललाय, त्याची मीटिंग आहे बँड्रामध्ये. ए मयूर बाय म्हण बरं.
बाय.
बाय. <laughs> आणि मानसी, मी आणि दीदी जाणार आहोत घरी. पण आजचा दिवस आता हो गॉसिप करणार आहोत आम्ही, खूप गॉसिप, <laughs> 3 मुली. तर असा संपतोय आता माझा दिवस. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज सांगा. 2-3 ठिकाणी मी टाइमपास केला आम्ही जाऊन आणि मजा केली आणि कझन्स आम्ही खूप छान गप्पा मारल्या. खूप दिवसानंतर मला असा वेळ मिळाला ॲक्च्युली. खूप दिवसातनी पुण्यालाही गेले नव्हते मी, कुठे बाहेरही गेलेले नाहीये. मला ॲक्च्युली बाहेर जाण्याचे ब्लॉग करायचे आहेत, पण तो अजून दिवस आलेला नाही, कारण की मला शूटला सुट्टीच मिळत नाहीये, which is a good thing, कारण की माझं खूप काम चाललंय सध्या. तर एनिवेज असं आहे आत्ता. जर हा ब्लॉग आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.